नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एन सी डी पोर्टलवरती CBAC फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला क्रोममध्ये जाऊन किंवा गुगलवरती एन सी डी पोर्टल असं टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्यानंतर एन सी डी पोर्टल किंवा एन सी डी प्रोग्रामला आपण ओपन करणार आहोत. ओपन केल्याच्यानंतर नॅशनल एन सी डी प्रोग्रामला सिलेक्ट करायचं आणि मग आपल्या पी एच सीचा जो I D password आहे तो या ठिकाणी टाकायचा. I D password टाकल्याच्यानंतर कॅप्चा टाकण्यासाठी ऑप्शन येतो. कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला दोन पॉपअप दिसतात. त्याच्यापैकी वरचा जो आहे त्याच्यामधलं लॅटरला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली जी काळी पट्टी आलेली आहे त्याच्यामध्ये जे क्रॉसचं चिन्ह आहे त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला ते चिन्ह किंवा ती पट्टी घालवायची आहे. आता आपल्याला लाभार्थ्याचे नाव शोधायचे आहे. या ठिकाणी आपल्याला ॲडव्हान्स सर्चला क्लिक करायचं आहे. ॲडव्हान्स सर्चलाच आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे वरती जो एंटर नेम किंवा फोनचा ऑप्शन आहे तिथे आपण क्लिक करणार नाही. ॲडव्हान्स सर्चला क्लिक करायचं. त्यानंतर मग आपल्या लाभार्थ्याचं जे नाव आहे यादीप्रमाणे ते नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. जशी यादीमध्ये स्पेलिंग आहे त्याचप्रमाणे नाव टाकायचं. यादी कशी डाउनलोड करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर लाभार्थ्याचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर सबसेंटर आपल्याला निवडायचं आहे आणि नंतर व्हिलेज निवडून सर्चला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला लाभार्थ्याची एक यादी दिसेल, त्यामध्ये आपला जो अपेक्षित लाभार्थी आहे त्याला आपण निवडणार आहे. आता जो लाभार्थी आपण सर्च केला आहे त्या लाभार्थ्याचा CBAC फॉर्म सहा महिने अगोदरच भरला गेलेला असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी भरलेला तो दिसत आहे. तर इथे आपण फक्त तारीख निवडणार आणि नंतर खाली चेक करणार की कुठला कॉलम भरायचा राहिलेला तर नाही आहे. जर सगळे कॉलम भरलेले असतील तर याला आपण सबमिटला क्लिक करणार आणि यांचं रिपीट CBAC स्क्रीनिंग हे पूर्ण होणार. आता आपण पाहूया की आपण कशा प्रकारे लाभार्थ्याचा नवीन CBAC फॉर्म भरायचा आहे. तर इथे नवीन CBAC फॉर्म ज्यांचा भरायचा आहे त्यांचं नाव पुन्हा नेममध्ये नाव टाकायचं आहे. सबसेंटरमध्ये आपलं सबसेंटर उपकेंद्राचं नाव निवडायचं आहे. व्हिलेजमध्ये ज्या गावाचा तो रहिवासी आहे त्या गावाचं नाव निवडायचं आहे आणि त्यानंतर सर्चला क्लिक करून लाभार्थी शोधायचा आहे. लाभार्थ्याची यादी उघडल्यानंतर यादीतील लाभार्थ्याच्या नावावरती क्लिक करून त्या लाभार्थ्याला ओपन करायचं. त्यानंतर वरती जे तीन डॉट आहे त्याच्यावरती क्लिक करून सी बॅकवरती आपण क्लिक करणार आहे. जेव्हा CBAC फॉर्म एकदाही भरलेला नसेल अशा वेळेला आपल्याला सगळे त्याचे जे कप्पे किंवा कॉलम आहेत ते आपल्याला रिकामे दिसतील. मग आपल्याला तारीख निवडायची, त्यानंतर व्हिजिबल डिफेक्ट आहे की नाही याच्यापैकी निवडायचं आहे. त्यानंतर लाभार्थी तंबाखू खातो का, सिगरेट पितो का, यस, नो, नेवर जे असेल ते. त्यानंतर कन्झ्युम अल्कोहोलला नो करायचं आहे. एक्सरसाइज करतात का, त्याला आपण यस किंवा नो जे असेल त्यानुसार आपण करणार आहे. त्यानंतर पार्ट बी जो आहे त्याच्यामध्ये लाभार्थ्याला काही रोजच्या काम करण्यामध्ये अडचणी असतील तर त्यानुसार इथे प्रश्न विचारलेले आहेत, तर तिथे नो, यस यापैकी ऑप्शन आपल्याला निवडायचे आहेत. तर त्याच्या फॅमिलीमध्ये टी बी आहे का, त्याला दिसायला काही त्रास आहे का, ऐकायला काही त्रास आहे का, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत ज्यांना आपण यस नो करणार आहे. जर यापैकी कुठलाच त्रास लाभार्थ्याला नसेल तर आपल्याला पार्ट बीच्या ठिकाणी वरती नन ऑफ the below असा ऑप्शन आहे, ज्याच्यावरती क्लिक करून आपण सगळ्या नोला एकदाच क्लिक करू शकतो. त्यानंतर पुढे येईल आपला पार्ट सी. यामध्ये लाभार्थ्याच्या घरी कुठल्या प्रकारचं स्वयंपाकासाठी इंधन वापरले जातं याची माहिती आहे. तर एल पी जी, केरोसिन यापैकी जे असेल ते निवडून आपण खाली जे आहे क्रॉप पिके जाळली जातात का, कचरा जाळला जातो का, या पे यासाठी यस नोचे ऑप्शन आहे, त्यामध्ये नो करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला मानसिक आजारावरती प्रश्न आहेत, ज्यामध्ये not at all आणि not at all असे दोन वेळा आपल्याला सिलेक्ट करून फॉर्म आपला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला दिसेल की इथे जो रिस्क स्कोअर आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा काहीच नव्हतं, आता तिथे स्कोअर जनरेट झालेला आहे. त्यानंतर वरती जो आडवा बाण आहे त्या बाणाला क्लिक करून आपण या पेजमधून बाहेर येऊ शकतो. त्यानंतर पुन्हा आपल्याला नवा लाभार्थी शोधण्यासाठी ॲडव्हान्स सर्चला क्लिक करायचं आहे. लाभार्थ्याचं नाव, नेमच्या बॉक्समध्ये लाभार्थ्याचं नाव टाकायचं. पुन्हा सब सेंटर सिलेक्ट करून व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्याला लाभार्थी निवडून त्या लाभार्थ्याच्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि CBAC फॉर्म भरायचा आहे. आता या ठिकाणी आता ह्या लाभार्थ्याचा CBAC फॉर्म आपण पुन्हा एकदा भरून पाहू. पुन्हा ती तीन डॉटवर क्लिक करायचं, सी बॅकला क्लिक करायचं आहे. CBAC ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला चूज अ डेटमध्ये तारीख निवडायची आहे, आपण कुठल्या तारखेला CBAC फॉर्म भरला आहे ती तारीख. त्यानंतर त्याला काही डिफेक्ट आहे का, म्हणजे अपंगत्व काही असेल तर ते सिलेक्ट करायचं, नसेल तर नन ऑफ the above. त्यानंतर स्मोकिंग किंवा तंबाखू खातात का, तर नेव्हर. अल्कोहोल म्हणजेच दारू पितात का, नो. मेजरमेंट ऑफ वेस्ट, कमरेचा घेर किती आहे, जर पुरुष असेल तर नव्वद आणि स्त्री असेल तर ऐंशी, याप्रमाणे आपल्याला तो निवडायचा आहे. व्यायाम करतात की नाही, तर करत असतील तर ॲटलिस्ट एकशे पन्नासला आपण सिलेक्ट करायचं आहे. त्यांच्या घरी कोणाला बी पी शुगर आहे का, येस किंवा नोला सिलेक्ट करायचं आहे. आता पार्ट बीमध्ये जे आपल्याला छोटे छोटे त्रास त्यांना आहेत काही विचारायचे आणि तिथे नो किंवा येसला क्लिक करायचे. तर हे सगळे नो आपण एका नन ऑफ the बिलोला क्लिक करून सगळे नो आपण एकाच वेळी क्लिक करू शकतो. त्यानंतर मग लाभार्थ्याला जर यापैकी कुठला त्रास असेल तर त्या ठिकाणी आपल्याला येस करायचं आहे. त्यानंतर पार्ट सीमध्ये कुठलं त्यांच्याकडे स्वयंपाकासाठी वापरलं जातं ते एल पी जी किंवा केरोसिन किंवा जे काही असेल ते. त्यानंतर खाली जे ऑप्शन आहे त्यामध्ये नो करायचं आहे, कचरा जाळतात का, पिके जाळतात का यासाठी. आणि त्याच्या खाली मानसिक आजाराविषयी प्रश्न आहे, त्या ठिकाणी पण मानसिक आजार नसेल तर not at all not at all करून आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे आपण एका लाभार्थ्याचा CBAC फॉर्म भरू शकतो. हे सांगायला जरी पाच मिनटं लागत असले तरी भरताना फॉर्म हा दोन मिनटात भरला जातो. धन्यवाद.